बीडमधील जिल्हा नियोजन समितीची बैठक अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. तब्बल अडीच तास ही बैठक सुरू होती. बीडमधल्या चुकीच्या कामांची चौकशी होणार आणि त्यासाठीचे निर्देश अजित पवार यांनी बीडच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये दिले. अतिरिक्त कामं कशी मंजूर करण्यात आली असा सवाल त्यांनी केला. बीडमधल्या कामांमध्ये राजकीय हस्तक्षेप होणार नाही, यापुढे कामं बघूनच कंत्राटदारांना बिलं अदा करा अशा सूचना अजित पवार यांनी दिल्या. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही थेट माझ्या कार्यालयाशी संपर्क साधा असंही अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना सांगितलंय.
जर कोणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल, जर कोणी तिथं कुठंतरी वेडेवाकडे प्रकार केलेले असतील, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाची काम करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढं बघणार नाही. मी कुठल्याही टोकाची भूमिका घेईन. मी आधीच देवेंद्रला सांगितलं होतं की मला इकडचं देत असताना त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे. त्याच्यात कुठलाही मी अधिकारी पण बघणार आहे, काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे. सुरुवातीला सांगितलं मी भेदभाव करत नाही, पण ज्या चुकीच्या पद्धतीत पूर्वापार चालत आलेले आहेत त्यांना कुठंतरी आळा घातलाच गेला पाहिजे. जर चालत आलेले असतील तर आपलं आपलं स्वतःचं चारित्र्य स्वच्छ ठेवा, आपली आपली प्रतिमा जनमानसामध्ये चांगली ठेवा. चुकीच्या प्रवृत्तीची लोक आपल्या आजूबाजूला अजिबात राहता कामा नये. त्या संदर्भामध्ये पण काळजी सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये घ्या. उद्याच्याला कुठल्या बाबतीमध्ये मला कळलं तर मी पोलिसांना आताच तिथं सांगणार आहे, राजकीय हस्तक्षेप पोलीस लोक करत असताना मी होऊन देणार नाही, महायुतीच्या कुणाच्या होऊन देणार नाही. मी देवेंद्रजींना, एकनाथरावांना पण विनंती करणार आहे की बाबा तिथं आपण अन्याय कुणावर होऊन द्यायचा नाही, परंतु त्याच्यातनं कुणी भरडला पण जाता कामा नये. पण जो तुमच्या माझ्या जवळचा असेल तो चुकीचा वागत असेल, आणि हे नव्याचे 9 दिवस नाही, हे सातत्य पुढे राहिलं पाहिजे. पुढच्या वेळेस येताना मुक्कामाच्या तयारीने येईल. टीव्हीला वगैरे दाखवलं जातं, चॅनलला कुणी रिव्हॉल्वर काढतं, वर काही रिव्हॉल्वर उडवतात, कुणी इतर रिव्हॉल्वर वगैरे लावून फिरतात. मी डिपार्टमेंटला सांगणार आहे, जे कोणी वर रिव्हॉल्वर वापरून फिरेल त्याचं लायसन्स कॅन्सल करायचं. रिव्हॉल्वर हे तुमच्या स्वसंरक्षणाकरता किंवा तुम्ही वस्तीवर राहत असाल तर रिव्हॉल्वर सिंगल बोर जे काही न्यायचं ते तुम्ही घरामध्ये ठेवले पाहिजे, इथं त्याचा वापर त्या कामामध्ये केला पाहिजे. हे जे रील वील तुमचे बनतात ना, ते पण मी खपवून घेणार नाही. मी सगळ्याला नियम सारखा लावणार आहे. ह्याच्यामध्ये कुणाला मला टार्गेट करायचं नाही, परंतु बदल झाला पाहिजे हे मलाही जाणवलं पाहिजे, इथल्या सर्वसामान्य नागरिकांना पण जाणवलं पाहिजे.